Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आज इंदापूर पंचायत समिती या ठिकाणी पोहोचलेलो आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता, या ठिकाणी इंदापूर पंचायत समितीच्या आवारामध्ये एक नाही, दोन नाही, तर सलग तीन या ठिकाणी उपोषण चालू आहेत. एक आमरण उपोषण चालू आहे, दुसरं बेमुदत प्राणांतिक उपोषण आहे आणि तिसरं परत या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे. या ठिकाणी हे तीन उपोषण नेमकं कशा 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 संदर्भात आहेत ते जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. त्यांच्याकडनं प्रत्येकाची आपण स्पेशल माहिती घेऊन हे उपोषण कशा संदर्भात आहे, काय विषय आहे नेमका, हे जाणून घेण्यासाठी आपण त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहोत. तत्पूर्वी या ठिकाणी थोडी विश्रांती घेऊयात. आज आपण इंदापूर पंचायत समितीच्या आवारामध्ये आमरण उपोषणासाठी बसलेला आहात. काय विषय आहे?
विषय आमचा 10 वर्षापासून एकच विषय आहे हे मौजे ग्रामपंचायत वरकुटे खुर्द चे तत्कालीन ग्रामसेवक मल्हारी यदू झगडे आणि तत्कालीन सरपंच शिवाजी दशरथ यादव आणि दुसरा मुद्दा त्या झगडेनंतर चार्ज घेणारे LV Raut या तिघांनीही संगनमताने आमच्या अनुसूचित जातीच्या लोकांची जागा बळकवण्याच्या हेतूने ग्रामपंचायतचे नमुना नंबर 8चे रजिस्टर गायब करून त्या जागेवरती शिवाजी दशरथ यादव हे सचिव असणारे संस्थेचे ते महात्मा फुले विद्यालयाचं बांधकाम अनधिकृतपणे केलेलं आहे. त्यामुळे आम्ही आज उपोषणाला बसलोय.
मध्यंतरीच्या काळामध्ये इंदापूर पंचायत समितीतील सर्व कर्मचारी असतील आणि स्वतः खुद्द BDO साहेब असतील, या सर्वांच्या सर्वांनी एक इथून या ठिकाणी निषेध मोर्चा काढला होता आणि तुमच्या विरोधात एक गुन्हा देखील दाखल झाला होता. काय विषय होता तो?
त्यांनी मला त्या दिवशी दिवसभर पंचायत समितीमध्ये बसवून ठेवलं की कारवाईचं पत्र आम्ही तुम्हाला देतो थोड्या वेळात, थोड्या वेळात म्हणून. पण मला दिवसभर बसवून पंचायत समितीचे सर्व कर्मचारी त्या दिवशी ॲडिशनल BDO जे आहेत आपले जगताप साहेब, त्यांच्या मुलीच्या लग्नाकरता सगळेजण अकलूजला गेले. अकलूजला जाऊन आल्यानंतर तरी मी दिवसभर इथंच बसून होतो. शेवटी मला 6 वाजेपर्यंत त्यांनी इथं बसवून ठेवलं आणि निघून चालले होते. त्यावेळेस मी त्यांना थांबवलं आणि म्हणलं, तुम्ही जे मला कारवाईचं पत्र देतो म्हणलात ते द्या. तर त्यांनी ते माझ्याशी वाद घालायला चालू केलं आणि मलाच उलट सुलट बोलून खोटा गुन्हा दाखल करायला गेले होते.
म्हणजे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती कारवाई करण्याचं आश्वासन तुम्हाला दिलं होतं, परंतु दिवसभर बसून तुमचं एक मानसिक तुम्हाला त्रास दिला आणि उलट तुमच्यावरच गुन्हा दाखल केला.
हा, बरोबर आहे.
जर तुमच्यावरती गुन्हा दाखल झाला होता, मग तुम्ही त्यांच्या विरोधात काही गुन्हा दाखल केलाय का?
नाही, मी काही गोष्टी म्हणजे आता सांगायचं टाळतोय थोडं, कारण ते पुढं होईल काय असेल ते.
बर. आता जर समजा पुढच्या येणाऱ्या काळामध्ये जर समजा आज तुम्ही उपोषणाला बसलेला, योग्य तो न्याय नाही मिळाला तर तुमची पुढची दिशा काय असणार आहे?
पुढची दिशा आम्ही जिल्ह्याच्या आमच्या बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं सीओच्या कॅबिनमध्ये पेट्रोल ओतून आत्मदहन करायचं आणि पार्टीच्या वतीने पुण्यामध्ये जिल्हा परिषदच्या समोर मोर्चाचं आंदोलन करू.
मागलच्या काही काळामध्ये तुम्हाला आश्वासन दिली होती, काय काय आश्वासन होती?
त्यांनी आश्वासन दिलेलं की तत्कालीन ग्रामसेवक यांच्यावरती एक नॉर्मल NC दाखल करायचं एक आश्वासनाचं पत्र दिलं होतं त्यांनी. पण त्यांच्या अगोदर कोयनकर साहेब म्हणून होते ॲडिशनल BDO, additional CO, तर त्यांनी 179 प्रमाणे त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा असं एक पत्र दिलं होतं. पण त्यांनी ते कलम वगळलं, सरपंचाचं नाव वगळलं आणि संस्थेचं पण नाव वगळलं. फक्त जे रिटायरमेंट आहेत झगडे रिटायर झालेले ग्रामसेवक त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा असं एक नॉर्मल स्वरूपाचं पत्र दिलं होतं पोलीस स्टेशनला.
तुमच्यासारखे सर्व म्हणजे वरिष्ठांचे जे काय आदेश होते ते तुमच्या बाजूने असताना देखील इथं पुढची कारवाई केली जात नाही, याचा अर्थ असा समजायचा काय संबंधित जे कोणी आरोपी असतील त्यांचे आणि अधिकाऱ्यांचे काय लागेबांधे झाले?
हा, बरोबर आहे. कारण हे टाळाटाळच करतात अधिकारी. सर्व पुरावे आपल्या बाजूने आहेत, सगळे आदेश आपल्या बाजूने असताना वरिष्ठांचे इथले अधिकारी टाळाटाळ करत आहेत आणि खोटी पत्र देतात, खोटे आश्वासन. कारण माझ्याकडे महाराष्ट्र शासनाचा एक शासन निर्णय आहे 2017चा, त्याच्यामध्ये कुठेही असं लिहिलेलं नाही की बाबा तत्कालीन सरपंच पदावर नसल्यामुळं त्यांच्यावर कारवाई केली जात नाही, असं कुठलाही कायद्यात नाही. परंतु आता सध्याचे जे उपमुख्य कार्यकारी अधिकारी आहेत विजयसिंह नलवडे, त्यांनी एक मला असंच मोगम स्वरूपाचं पत्र दिलेलं आहे की तत्कालीन सरपंच सध्या कार्यरत नसल्यामुळं, पदावर नसल्यामुळं त्यांच्यावरती गुन्हा दाखल करता येत नाही.
तर हे होते संतोष मिसाळ यांची आपण पूर्ण हकीकत या ठिकाणी आपण ऐकलेली आहे. मी Vishwa 24 News करिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.